खुशीवन अपार्टमेंट बांधकाम दुर्घटनेबाबत शिवसेना उबाठाकडून कामगार आयुक्तांना निवेदन. दुर्घटनेची चौकशी करून कारवाई करा, अन्यथा आंदोलन करणार, प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांचा इशारा. मिरज शहरातील किल्ला भागात बांधकाम सुरू असताना मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी खुशीवन नावाच्या अपार्टमेंट प्रकल्पाचे बांधकाम सुरू असताना तटबंदीची भिंत कोसळून सात मजूर ढिगाऱ्याखाली दबले गेले होते. त्यापैकी दोन मजुराचा मृत्यू झाला होता, तर इतर पाच जण जखमी झाले होते. या प्रकरणी संबंधित दोषी मालक, कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर, ठेकेदार यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र कामगार आयुक्त कार्यालयाकडून याबाबत अद्याप कारवाई झाली नाही. त्यामुळे दुर्घटनेची चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी कामगार आयुक्तांना निवेदनाद्वारे दिला आहे. उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, सांगली शहर प्रमुख रुपेश मोकाशी, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, कुपवाड शहर प्रमुख विठ्ठल सकपाळ, मिरज शहर संघटक बाळासाहेब हत्तेकर, संतोष पाटील, बबन गायकवाड, सनी कोरे, अशोक हवलदार, कुबेरसिंग राजपूत, सरोजिनी माळी, शाकेरा जमादार, स्नेहल माळी, सरोजिनी माळी, सानिया पठाण, फराह सय्यद व शिवसैनिक उपस्थित होते.
आज आम्ही सांगली कामगार आयुक्त कामगार भवन या ठिकाणी मिरजेमध्ये जी खुशीवन अपार्टमेंटची दुर्घटना घडली त्यात दोन मयत झालेले असून त्या दोन मयत संदर्भात आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला असून त्याचं पत्रही उपायुक्त यांना दिलेलं आहे. आमचं स्वच्छ शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने मत मत आहे की संबंधित कासिम मनेर आणि जे संबंधित जे काही कॉन्ट्रॅक्टर पार्टनर असतील त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा, जे बांधकाम चाललेलं आहे त्या बांधकामाला स्टे मिळावा, जी त्या बांधकामासाठी परमिशन घेतले महापालिकेकडून, जे काही कॉलम खड्डे आहेत किंवा जे काही बेसमेंट काढलं आहे ते कायद्याप्रमाणे सगळं योग्य आहे का? मी माहिती घेतली असता त्या जागेमधून एक डीपी रोड गेलेला आहे, तो डीपी रोड या कासिम मनेर यांनी सोडलेला नाही. त्याचबरोबर ती जी जागा त्यांनी खरेदी घेतलेली आहे किंवा जे काय ॲग्रीमेंट केलं आहे त्या ॲग्रीमेंटच्या जागेचा जर मूळ नकाशा बघितला आणि जर जी परमिशन मिळेल दिलेली आहे महापालिकेने ती जर माहिती घेतली तर तो प्लॅन त्या ठिकाणी बसत नाही. माझ्या माहितीप्रमाणे ती बिल्डिंग सहा ते सात मजलीच्या वर कायद्याप्रमाणे नेता येत नाही. मग ह्यांनी एवढी मोठी परमिशन आणली कशी? कुठं गफलत झाली? महापालिका लोक त्याला मॅनेज आहेत का, का आणि इतर कुठले अधिकारी मॅनेज आहेत का? या सगळ्या गोष्टी सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आणि ह्या अपार्टमेंटच्या ह्याच्यात जर शासकीय कर्मचारी अधिकारी कोण त्याला पैसे कोण जर मदत करत असतील तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. हा विषय जोपर्यंत शेवटपर्यंत आम्ही तडीस घेऊन जात नाही तोपर्यंत शिवसेना सांगली जिल्हा गप्प बसणार नाही. ह्याच्या विरोधात आम्ही आमरण उपोषण, मोर्चा, आंदोलन असं करणार आहे.